नमस्कार, सर्वांचं स्वागत. संगीत ते समाधी भाग 7, लेखक योगिराज मनोहर हरकरे. लेखकाचा पाश्चात्य संगीताचा मुळीच अभ्यास नाही, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित वाटते की भारतीय संगीतात वादी संवादीचा जितका मूलगामी विचार झाला तेवढा तो अन्य संगीतात झाला नसावा. प्रत्येक रागाला जसे कमीत कमी 5 स्वर आवश्यक आहेत, तसेच त्याला वादी संवादीही आवश्यक आहेत. एखादा स्वर वाजविला की षड्ज मध्यम न्यायाने त्याचा संवादी स्वर त्यातून निनादलाच पाहिजे. जो स्वर अंगभूतरित्या येणारच, त्याचे स्थान रागात असायलाच हवे. मुख्य स्वर म्हणजे वादी, तर त्याची कंपन प्रतिक्रिया म्हणून त्याचा षड्ज मध्यम कंपनाचा संवादी स्वर रागात असायलाच पाहिजे. ज्यांचे वादी सा ते म असतात, अर्थात सा ते म स्वरापर्यंत असतात, त्यांचे संवादी स्वर म ते सा स्वरांपर्यंत असतात व ज्यांचे वादी स्वर म ते तार सापर्यंत असतात, त्यांचे संवादी स्वर सा ते म पर्यंत असतात. सकाळचे राग व रात्रीचे राग याच दृष्टीने साकारले आहेत. त्या विभागणीतून आपले स्वतंत्र अस्तित्व वर काढणारे राग म्हणजे संधिकाल राग होत. त्यात कोमल ऋषभ व त्याचा संवादी स्वर कोमल धैवत असणे आवश्यक आहे. त्यातही उत्तरांग प्रधान व पूर्वांग प्रधान राग आहेतच, पण या संधिकाल प्रधान रागांनाही वादी संवादीचा नियम लागू आहेच. वादीशिवाय संवादी नाही व संवादीशिवाय वादी नाही अशी संगीताची नैसर्गिक प्रकृतीच आहे. म्हणून भारतीय संगीताला षड्ज मध्यम न्यायाने वादी संवादी असलेच पाहिजेत. पण ते वादी संवादी षड्ज मध्यम कंपनावर असले तरच घटना प्राप्ती होऊ शकेल, अन्यथा नाही. वरील नियमाला एकच अपवाद आहे आणि तो म्हणजे मारवा रागाचा. मारवा रागाचे संस्कृत नाव मारूह असे आहे. मारवा रागाच्या उत्पत्तीविषयी अनेक संगीतज्ञ अनेक मते प्रतिपादन करताना दिसतात. कोणी म्हणतात तो मालवा देशातील राग असल्याने त्याला मालवा किंवा मारवा म्हणतात. कोणी आणखी काही उत्पत्ती लावतात.
पण लेखकाचे मते त्या रागाचे मूळ नाव मारूहच असावे. मारूह म्हणजे मायेत किंवा रागात न गुंतू देणारा, मायेतून बाहेर काढणारा वैराग्यशील राग म्हणजे मारूह राग, मारवा राग. त्याचं स्वरूप बघा. सा निरे ग म धा म ग रे नि ध म द रे नि ध म द नि द रे नि ध सा नि रे ग म धा म ग रे नि ध रे सा. अनुरागातून अनुतप्त करणारा मारूह राग अर्थात मारवा राग हा वैराग्याकडे नेणारा असा राग आहे. रागाचे रागत्व नष्ट करणारा मारूह राग. आणि एवढे करूनही मारवा राग एक राग आहे. मारूह रागाचे एक वैशिष्ट्य आहे, त्यात वादी स्वर तीव्र धैवत तर संवादी स्वर कोमल ऋषभ आहे. विधायक संगीतात कोमल ऋषभ संवादी असेल तर षड्ज मध्यम संगीताने वादी स्वर कोमल धैवतच असायला पाहिजे, हा नियम आहे. झंकार शास्त्राला धरून कोमल ऋषभ निनादला असता त्यातून आपोआप कोमल धैवतच निनादेल. असे असता मारूह रागात वादी स्वर तीव्र व धैवताच्या तिसऱ्या श्रुतीवरील धैवत आहे. म्हणजे साधारण विधायकतेला धिक्कारून मारूह रागाने षड्ज मध्यम न्यायाचे वर जाऊन साधारण संगतीत विसंगती उत्पन्न केली आहे. म्हणून घटनाप्राप्ती न होऊ देणारा राग म्हणजे मारूह राग होय, अर्थात मारवा राग. मारवा राग. मारवा राग म्हणजे पूर्ण वैराग्य. सांज वेळेस आपल्या पिंगट जटाभाराने वातावरण निर्लोभ निर्राग करून पूर्ण वैराग्य उत्पन्न करणारा मारूह राग अर्थात मारवा राग. प्रत्येक राग ऐकल्यावर चित्तावर एक प्रकारची छाया आणि वृत्तीछाया उत्पन्न होते, पण मारव्याचे तसे नाही. मारवा ऐकल्यावर कोणती वृत्ती साकारते? कोणतीच नाही. कोणती विधायक घटना उत्पन्न होते? कोणतीच नाही. प्रत्येक रागाचे एक फळ सांगितले आहे, पण मारूह रागाचे कोणतेच फळ नाही. एकच फळ, आणि ते म्हणजे वैराग्य.
रागाचा मूलाधार जो षड्ज तोही यात कमीच वापरायचा. वादी संवादीचा पूर्ण विसंवाद म्हणजे मारूह राग अर्थात मारवा राग. पूर्ण राग्य आणि वैराग्य यातील संधिराग आणि संधिकाल म्हणजे मारूह राग होय, अर्थात मारवा राग होय. मारूह रागाच्या सायम साधनेने पूर्ण वैराग्याची प्राप्ती होते. आजच्या भागात एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा।
नमस्कार.